तर हाय मित्रांनो, नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. आबाळ आलंय, दुपार झाली आणि आम्ही आलोय रानात. ऊस कस काय? नानीचं काम चाललंय खुरपायचं. तर मग काय म्हणता मित्रांनो, नवीन वेब सिरीज आपली बघताय का? कशी आहे web series? Red Motion Pictures, Diamond Red Motions Pictures म्हणून आहे बघा चॅनलचं नाव. नानी, काय म्हणता, काय चाललंय?
खुरपण.
खुरपण चालली ना?
मग काय?
बरं, बुडकं सुद्धा ठेवा ना गावताचं उपटून.
सुद्धा मला ठेवून द्याय ना या.
उपटून काढायला.
काढा म्हणतोय.
आहे का नाही? काय शेतकरी लय बाबा नाही करतात हा.
शेतकरी लय ताप देते यार.
ताप देतात, आहे का नाही?
मजुराला.
मजुराला, मजुराचा दिवस वाईट आहे का?
मग काय?
आणि त्यात 2 दिवस झाले पाऊस होता, त्यामुळं रानात काहीच करता येत नव्हतं. मग आज नानी खुरपाय आल्यात.
काय करायचं?
आज नेमकं वापसा आलाय रानाला. हे माग फाट्याला पाणी बघा, दिसलं का? काय मग, कसं काय मित्रांनो, कसं काय पाऊस आहे सगळीकडे? तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे भरपूर पाऊस झाला. ऊन काय पडत आहे. हो हो हो, झोप यायला लागली आता, कटाळा आलाय जरा. बघत जा आपली नवीन वेब सिरीज कशी, तुम्हाला कशी वाटते सांगा. नाणी पण आहेत बरं का त्यात. नाणींनी लगेच गावात किती काढले गेले का? शेलकं शेलकं गावात काढले नुसतं शिर्डी न्यायला. गावात अगोदर कापले, त्याचं बुडकं उपटले आहे का त्या बघा. आत ऊसात कुठं टाकताय? एका जागेवर गोळा करा. तर बाय मित्रांनो. आहे का तो इकडं बघा, कशी काढतात बघा, आहे का?